नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपल्या समाजात युवक व युवतींना त्यांचे योग्य वर वधू थोडा त्रास का होईना मात्र मिळून जातात. गंभीर समस्या आहे ती वयस्कर महिलांच्या व पुरुषांच्या पुनर्विवाहाची अथवा ह्या वयात काही कारणास्तव अविवाहित राहिलेल्या पुरुष व महिलांची. आपला उद्देश हा आहे की ज्येष्ठ महिला व पुरुषांना त्यांचे ह्या वयात योग्य जीवनसाथी मिळावे म्हणून आपण सुवर्ण समूहाच्या माध्यमातून हे कार्य करीत असतो व त्याच संदर्भात आज मी आपणास दोन 49 वर्षीय अविवाहित कन्यांची माहिती सांगणार असून या अविवाहित मुलींना त्यांचे वयोगटायोग्य जीवनसाथी मिळेल हीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा. नमस्कार, मी दिनेश येवले, संचालक सुवर्ण समुह, आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून विवाहयोग्य मुलामुलींची माहिती देत असतो व याच माध्यमातून आमच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात व अन्य राज्यातील हजारो मुलामुलींचे बायोडाटा रोज प्राप्त होतात. व आनंदाची बातमी म्हणजे या प्राप्त झालेल्या बायोडाटापैकी आजपर्यंत आमच्या माध्यमातून 700च्या वर युवक युवतींचे विवाह जुळले असून आम्ही हे विवाह जुळवण्यासाठी कुठलीही मध्यस्थी केली नाही, कुणाचीही बैठक करून दिली नाही, कुणाचीही शिफारस केली नाही किंवा हे विवाह जुळावे म्हणून अगोदर व विवाह जुळल्यानंतर कुणाकडूनही पैसे किंवा चार्जेस घेतला नाही. आमचे कुठेही ऑफिस नाही किंवा कुठलेही वैवाहिक मंडळ नाही, तर आम्ही हे सर्व कार्य व्हॉट्सअपच्या माध्यमातून करतो व प्राप्त झालेल्या मुलामुलींचे बायोडाटा आम्ही आमचे फॉर्मॅटमध्ये एडिट करून आमच्याकडे हजारो समाजबांधव सहभागी असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे बायोडाटा टाकतो व मुलामुलींचे अपेक्षेनुसार त्यांना त्या मुलामुलींचे संपर्क नंबर देतो व ते संपर्क करून घेऊन समाजबांधव एकमेकांना एकमेकांचे आचार विचार करून योग जुळवून आले की ते विवाह बंधनात अडकतात. याच प्रकारे आमच्या ह्या सेवेच्या माध्यमातून आजपर्यंत 700च्या वर विवाह जुळले आहेत. हे सर्व कार्य निशुल्क असते. हे झाले सर्व युवक युवतींसाठी. मात्र आपल्या समाजात 40 ते त्यापेक्षा 60, 65, 70 वर्षांचे पुरुष व महिला सुद्धा काही अविवाहित तर काही घटस्फोटित, विधुर, विधवा पुरुष महिला, पुरुष आणि महिला सुद्धा आहेत. त्यांनी सुद्धा माझ्याकडे त्यांचे विवाह करायचे आहे, त्यासाठी आपण आम्हाला मदत करा असे सांगितले व त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवून समाजातील 40 ते 40च्या वर महिला व पुरुषांना पुनर्विवाह करायचे असल्यास आपले बायोडाटा पाठविण्याचे आवाहन केले व त्या आव्हानाला प्रतिसाद देत राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून अविवाहित, घटस्फोटित, विधुर, विधवा महिला ज्यांचे पती पत्नी हयात नाही किंवा या वयात सोडून गेले, कित्येकांचे मुलं देश विदेशात नोकरीनिमित्त बाहेर राहतात तर काहींची मुलं वेगवेगळ्या शहरात राहतात, त्यामुळे काही महिला व पुरुषांना सोबत हे मुलं राहत नसल्याने एकाकी जीवन जगतात. त्यांना सुद्धा योग्य जीवनसाथी मिळावा म्हणून आम्ही चळवळ सुरू केली आणि ह्यापैकी अनेकांनी आपले बायोडाटा सुद्धा पाठविले व त्यापैकीच अनेकांच्या विवाह बोलण्या सुरू झाल्या असून विवाह योग सुद्धा जुळून आले. जेव्हा अशा महिला व पुरुषांचे आम्हाला फोन येतात व सांगतात की आमचे विवाह जुळले किंवा विवाह बोलणी सुरू आहे, तेव्हा आमचे हे निशुल्क कार्य जे करीत असतो ह्या कार्याला यश मिळाल्याचा आम्हाला आनंद होतो. आज ह्यापैकीच दोन अविवाहित 49 वर्षीय कन्यांची माहिती मी आज आपणास सांगणार असून ह्या मुलींना 55 ते 60 वयोगटातील निर्व्यसनी, पेन्शनर, उद्योजक, व्यावसायिक जोडीदार हवा आहे. या मुलींचा जन्म मुंबई व विदर्भातील असून आजच्या पहिल्या मुलींचे जन्मवर्ष 1974 आहे. ही मुंबई येथील असून मुलगी उच्च शिक्षित असून मुंबई येथे चांगल्या ठिकाणी नोकरी करते. मुलीची उंची 5 फूट 3 इंच असून मुलगी सोनार समाजाची आहे. मुलीचे कुटुंबाचे वास्तव्य हे कोकणातील असून मुलगी पाहायला सुंदर आहे. या मुलीला 50 ते 55 वयोगटातील उच्च शिक्षित, पेन्शनर किंवा नोकरी करणारा साथीदार, मुंबईत निवास करणारा जीवनसाथी पाहिजे. तसेच ह्याच वयोगटातील MA शिक्षण केलेली, जिची जन्मतारीख सुद्धा 1974 ही असून मुलगी विदर्भातील असून ही मुलगी सुद्धा अविवाहित आहे. घर परिवाराची दोन्ही मुलींवर जबाबदारी असल्याने ह्या मुलींनी आजपर्यंत विवाह केला नाही. मात्र आपल्या आव्हानाला दाद देत त्यांनी या वयात विवाह करून आपले उर्वरित जीवन आनंदात घालविण्याचे ठरविले. त्यामुळे मुंबई व विदर्भातील वयस्कर पुरुष विवाह इच्छुक असतील तर त्यांनी आमच्यासोबत संपर्क करावा व हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या नात्यात किंवा समाजात खरंच ज्यांना ह्या वयात आपले योग्य जोडीदार पाहिजे त्यांचेपर्यंत पोहोचावा, जेणेकरून आपल्या बहिणींना योग्य जोडीदार मिळेल. आपल्या समाजात व नात्यात अशा अनेक महिला व पुरुष आहेत ज्यांना योग्य जीवनसाथी पाहिजेत तर आहेत, मात्र ते पुढे येऊ शकत नाही. आपल्या मनातील इच्छा ते कुणाजवळ सांगू शकत नाही. तर आपण समाजात समाजसेवक म्हणून कार्य करीत असताना आपल्या समाजात संतांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, मुलांचे सत्कार करतो, विविध कार्यक्रमाचे आयोजन वर्षभर करतो, नवरात्रांचे आयोजन करतो. मात्र 40च्या वर महिला व पुरुषांना त्यांच्या योग्य जीवनसाथी मिळावा म्हणून कधी प्रयत्न केला आहे का? जर केला नसेल आणि आपल्या परिचयात या वयोगटातील महिला व पुरुष असतील तर त्यांची संपूर्ण माहिती आमच्याकडे पाठवा. आपल्याकडे असे बायोडाटा जास्तीत जास्त जमा झाल्यास आपण एका मोठ्या कार्यक्रमाचे सर्व समाज संघटनांच्या माध्यमातून आयोजन करून अशा सर्व महिला व पुरुषांना एका मंचावर बोलावून त्यांचे आचार विचार समजून घेऊन त्यांना योग्य जीवनसाथी भेटवून देऊ शकतो. हे कार्य मी एकटा करू शकत नाही, आपले सुद्धा या सहकार्य हवे. तेव्हा कृपया आम्ही करीत असलेले कार्य हे फसवणूक करणारे नसून सामाजिक कार्य आहे. आम्ही कुणाकडूनही पैसे घेत नाही व मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आवाहन सुद्धा करतो की कोणीही विवाह जुळवण्याचे नावे पैसे मागितल्यास कोणीही पैसे देऊ नये. समाजात विवाह जुळवण्याचे नावे पैसे लुबाडणाऱ्यांची संख्या खूप आहे. आपण आमच्यासोबत संपर्क करा, निशुल्क सेवेचा लाभ घ्या. जे 40 ते त्यापेक्षा जास्त वयोगटातील व महिला पुरुष आहेत, जे आपले जीवन नैराश्यात जगत आहेत, त्यांना आधार देण्यासाठी पुढे या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व खरंच आम्ही करीत असलेले कार्य पुण्याचे आहे असे जर आपणास वाटत असेल तर आपण आपला समाजातील समाजाचा फसवणुकीपासून वाचायला असं वाटत असेल, अशी आपली भावना असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीची बटन दाबा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील मुंबई व विदर्भातील महिलांची संपूर्ण माहिती आम्ही सांगितलेली आहे. त्यांचे जर आपणास संपर्क नंबर हवे असेल तर आपण आमच्याशी व्हॉट्सअपवर संपर्क करा. कुणीही आम्हाला फोन करू नका. काहीही माहिती हवी असल्यास व्हॉट्सअपवर संपर्क करा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी पुन्हा एकदा आवाहन करतो की ऑनलाईन फसवणुकीपासून सावध व्हा. कोणीही बैठक लावून देतो म्हणून किंवा आपला बायोडाटा एका मुलीला पसंत आला म्हणून वारंवार कुठल्याही मुलींचे जर आपणास फोन येत असतील व पैसे भरून नोंदणी करायला सांगत असतील तर सावध व्हा. कोणालाही 1 रुपयासुद्धा देऊ नका. आमच्यासोबत संपर्क करा किंवा पैसे मागत असल्याची माहिती मित्रांना किंवा नातेवाईकांना सांगा. यांची चर्चा न करता कुणालाही ऑनलाईन पैसे भरू नका, हीच विनंती. व आज आमचे चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपणास आजची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा व आमच्या या सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदवा. तर भेटूया पुढच्या नवीन भागात. आज इथेच थांबूया. सर्वांना जय नरहरी, जय श्रीराम, दंडवत प्रणाम, जय शिवराय.